एका बालसंताने अवघ्या एकवीस वर्षात संपूर्ण आध्यात्मिक विश्वाला हादरवून टाकलं. भगवद्गीतेसारख्या गहन ग्रंथावर ज्ञानेश्वरीसारखी अमूल्य टीका लिहिली आणि शेवटी हाच दिव्य आत्मा आळंदीच्या पवित्र भूमीत संजीवन समाधी घेतो. पण नंतर ही समाधी काळाच्या पडद्याआड हरवते. शतकानंतर एक महान संत तिचा शोध घेतात आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणाला प्रकाशात आणतात. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत हे वारकरी संप्रदायातील विद्वान आणि आई रुक्मिणीबाई. लहानपणापासूनच ज्ञानेश्वर महाराज असामान्य प्रतिभेचे होते. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू, नाथ संप्रदायाचे योगी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वरांनी ज्ञान आणि योगाचा संगम केला. फक्त सोळाव्या वर्षी त्यांनी भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना केली, जी आजही लाखो भाविकांसाठी आध्यात्मिक प्रकाशदीप आहे. त्यांनी अमृतानुभव या ग्रंथात आध्यात्मिक अनुभवांचे गूढ रहस्यग्रहण मांडले. त्यांच्या लेखनात सादगी, प्रगल्भता आणि आत्मा परमात्म्याचं नातं समजावून सांगण्याची विलक्षण ताकद होती. एकविसाव्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जगापासून, शरीरापासून आणि शब्दांपासून मुक्त होण्याची तयारी सुरू केली होती. ते म्हणाले होते, आता माझं कर्म समाप्त झालं आहे. हे देह, हे शब्द, हे विचार, आता हे सर्व मी विलीन करणार आहे. परब्रह्माच्या रूपात मी एकरूप होणार आहे. इसवी सन बाराशे शहाण्णव साली कार्तिक वद्य त्रयोदशी आळंदी गावात त्यांनी समाधी घेतली. एका लहान भुयारी खोलीत ते ध्यानस्थितीत बसले आणि त्यांच्या शिष्यांनी त्या खोलीवर हलकी माती टाकून ती समाधीस्थळात रूपांतरित केली. ते संजीवन समाधीत गेले, म्हणजे म्हणजेच शरीर सोडलं नाही तर ध्यानातून विलीन झाले. खरं तर पुढील अनेक दशकांमध्ये समाधीचं ठिकाण हरवलं. राजकीय, सामाजिक उलथापालथीत आळंदीचं तीर्थस्वरूपही झाकोळलं गेलं. काहींच्या मते समाधीवर अज्ञातपणे वास्तविक मंदिराचं अस्तित्व मिटवण्यात आलं होतं. काहींच्या मते ती केवळ लोककथांपुरती उरली होती. लोक विसरले, पण ईश्वराची योजना कधीच अपूर्ण राहत नाही. काही शतकानंतर इसवी सन पंधराशे पन्नासच्या सुमारास संत एकनाथ महाराज आळंदी येथे आले. स्वतः एक महान संत होते. भागवत धर्माचे ते प्रचारक होते. भक्तीचा प्रसार करणे. आळंदीतील एक विशिष्ट जागा, जिथे त्यांना अतिशय तीव्र आध्यात्मिक ऊर्जा जाणवली. त्यांनी ध्यान, तपश्चर्या आणि स्थानिक कथांवरून हे ओळखलं की इथे काहीतरी विलक्षण आहे. एका रात्रभर जागरणानंतर त्यांना स्वप्नात ज्ञानेश्वर महाराजांनी दर्शन दिलं आणि सांगितलं, मी इथेच आहे, पण लोक विसरले आहेत माझी समाधी. हे स्थान पुन्हा प्रकाशात आणा. त्यांनी तातडीने त्या जागेचा शोध घेतला आणि काही लोकांना गोष्टी पटवून दिल्या. पुढे आळंदी हे ठिकाण पुन्हा तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला आलं. आज आळंदीमध्ये असलेली ज्ञानेश्वर महाराजांची समाधी हे एक पवित्र ठिकाण आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या दरवर्षी आषाढी एकादशीच्या आधी हजारो वारकरी आळंदीहून पंढरपूरला ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी घेऊन निघतात. समाधी परिसरात रोज हरिपाठ, नामस्मरण, अभिषेक सुरू असतो. भाविक तेथे येतात केवळ दर्शनासाठी नाही, तर आध्यात्मिक शांततेचा अनुभव घेण्यासाठी.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी देह ठेवला, पण विचार, भक्ती आणि प्रेम यांची बीजं पेरली. त्यांची समाधी हरवली, पण ती पुन्हा सापडली. कारण जे खरं आहे ते कधीच लपून राहत नाही. संत एकनाथ महाराजांनी ती समाधी उधळून टाकली आणि आपल्याला पुन्हा ज्ञान, प्रेम आणि सत्याच्या मार्गावर आणलं. आजही आळंदीच्या मातीमध्ये तोच दिव्य स्पंदन आहे. ते जाणवण्यासाठी एकदा तरी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराला नक्की भेट द्या.